नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियांका, प्रियांका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिल्ली मशहूर असलेला रबडी फालुदा. चला तर मग बनवायला घेऊया रबडी फालुदा. तर रबडी फालुदा बनवण्यासाठी आपण इथे मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. अगोदर रबडी बनवणार आहोत. दुधाला पूर्ण आठवून घेणार आहोत. अगोदर छान असं आठवून घ्यायचं आहे आणि याला साय पूर्ण ह्याची जी साय आली ते हे दुधामध्ये मिक्स करत जायची. छान अशी आपली ही रबडी बनेल. आणि फालुदा हा कसा बनवायचा विचार पडला असेल तुम्हाला, तर फालुदासुद्धा घरच्या घरी कसा बनवायचा एकदम सोपी पद्धत आहे, तोही मी बनवून दाखवते. तर इथं मी दूध ठेवलेलं आहे आटायला. आता आपण काही पुढचे जे गोष्टी आहेत त्या आपण तयार करून घेणार. तर रबडी फालुद्यामध्ये सब्जाचा पण यूज केला जातो. तर हे मी सब्जा घेतलेला आहे. फक्त 15 ते 20 मिनिट लागतं याला भिजायला, काही जास्त वेळ लागत नाही. आणि सब्जा हे उन्हामध्ये खूप थंड आणि शरीरासाठी पण चांगलं असतं. तर इथं मी 2 ते 2.5 टीस्पून सब्जा घेतलेला आहे. स्वच्छ निवडलेलाच आहे, स्वच्छ आहे. तर याला आता आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत 15 ते 20 मिनिटासाठी. म्हणजे हे छान असं भिजेल पण आणि खूप टेस्ट पण लागेल रबडीला, छान अशी टेस्ट येईल. त्यासाठी याला आपण भिजत ठेवूया. बघा, याला पाण्यात टाकताच याचा सब्जाचा कलर हा चेंज झालेला आहे. अगदी 15 मिनिटात हे भिजून जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर याला आता भिजू देऊया आपण आणि फालुदा बनवायला घेऊया. फालुदा हा 2 प्रकारचा बनवला जातो. एक कॉर्नस्टार्च जे असतं त्याचाही बनतो आणि जे एक आयतं बाजारमधलं जो कस्टर्ड पावडर असतं व्हॅनिला फ्लेवरचं त्याचासुद्धा फालुदा बनला जातो. तर मी दोन्ही प्रकारचा फालुदा तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदम झटकीपट, एकदम बाजारचं लुक आणि बाजारची टेस्ट आज आपण रबडी फालुद्यामध्ये बघणार आहोत. तर आपली रबडी ही तयार होत आहे. फालुदा बनवायसाठी आपण घेऊया. तर अगोदर आपण रबडी बनवून घेऊ. रबडी बनवून घेऊ अगोदर, बाकीचं नंतर करून घेऊ. सब्जा बी आपलं छानपैकी भिजत आहे. तर अर्ध आपलं दूध आटलेलं आहे. अशी साय येते, त्याला मोडत राहायचं आहे. आधीपेक्षा जास्त थिकनेस पण आलेला आहे दुधाला. तर आणखीन याला आपण गाढा होऊ द्यायचा आहे. जर तुम्हाला परफेक्ट एकदम करेक्ट म्हणजे रबडी पाहिजे असेल तर ही अशी दूध आटवून आटवूनच बनवावी लागेल. बाकी आणखीन बरेच पद्धती आहेत जे की एकदम झटकीपट बनली जाते, पण ही एकदम ओरिजिनल जे म्हणतात खरी, ज्यात काहीच मिक्स नाही, तशा प्रकारची ही आपली दूध आटवून अशी रबडी बनली जाते. तर आता हे पूर्ण रबडी बनल्यानंतर पुढची आपण फालुदा बनवून सर्व करूया. सब्जा बी आपला भिजलेला आहे, मी एक वेळेस दाखवते तुम्हाला. बघा, छानपैकी आपला सब्जा बी पण भिजलेला आहे. आता यातलं पाणी मी थोडंसं काढून घेणार आहे नंतर आणि विदाऊट पाण्याचंच फक्त सर्व करणार आहे. तर रबडी बनल्यानंतर सब्जा बी भिजलेला रेडी आहे. रबडी तयार झाल्यानंतर आपण फालुदा बनवून सर्व करूया. तोपर्यंत रबडीला तयार होऊ द्या. तर आपली रबडी ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे. बघा, छान अशी दाणेदार पण झालेली आहे. आता याला आपण साखर टाकू आतमध्ये आणि विलायची पावडर टाकू. तर चवीप्रमाणे साखर टाका, तुम्हाला जसं गोड लागेल तसं. मी जास्त पण गोड बनवत नाही, तेवढंच मीडियम बनवते, त्यामुळं थोडीशी कमी साखर टाकलेली आहे. एक माझं 1.5 लिटर दूध होतं, तर 125 ग्रॅम साखर बसेल, 125 ते 200 ग्रॅम साखर, कारण ही आटलेली आहे. आता साखर मेल्ट होते आणि त्याचं थोडंसं पाणी झाल्यामुळं ही रबडी थोडीशी पातळ होते. आणखीन याला आपण एक 5 मिनटं शिजू देऊ, मग याला काढून घेऊ. ही थंड झाली की अजून जास्त थिकनेसपणा येईल याला, तर याला साखर पण वितळेल छानपैकी आणि ही घट्ट पण होईल. यात आता विलायची पूड टाकणार आहे मी. एक 2 ते 3 विलायची पूड यात मी टाकलेली आहे करून. तर आता याला आपण हलवून घेऊ छानपैकी मस्त. बघा, छान असा थिकनेस पण आलेला आहे याला. आता आपण याला गॅस बंद करून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण थंड झालं की हे खूप म्हणजे आणखीन थिकनेसपणा येईल याला छानपैकी आणि बाजारसारखी रबडी ही तयार होईल. तर फालुदा बनवायला घेऊया तोपर्यंत आपण. तोपर्यंत ही रबडी आपली थंड होऊन जाईल. बघा किती छान दाणेदार रबडी तयार झालेली आहे. तर याला आता मी थंड होण्यासाठी ठेवते. तर रबडी आपली तयार झालेली आहे. इथे मी आता फालुदा बनवणार आहोत आपण. शेवगा, जो शेवगा असतो म्हणजे आपण कुरवड्या वगैरे बनवतो, माझ्याकडे पितळी आहे, तुमच्याकडे कसं आहे माहिती नाही, बरेच आता स्टीलचे वगैरे निघाले आहेत वेगवेगळे. जर ही जी शेवाची असते जाळी ती मी टाकलेली आहे यात, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता एक शेवगा घेतलेला आहे आणि हे बर्फाचं पाणी घेतलं, म्हणजे पाणी आहे त्यात बर्फाचे क्यूब्स टाकलेले आहेत. आता आपण फालुदा बनवून घेऊ. फालुदा बनवून घेण्यासाठी काय काय साहित्य लागते मी सांगते तुम्हाला. आता तुम्ही इथे कुठलंही माप घ्या. मी या वाटीने अर्धी वाटी अगोदर कॉर्नस्टार्चचं बनवून दाखवते आणि नंतर आपण कस्टर्ड पावडर जे आहे, जे की रेडीमेड असतं, त्याचंही मी बनवून दाखवणार आहे. त्यात व्हेनिला इसेन्स ऑलरेडी असतं, विदाऊट व्हेनिला इसेन्स म्हणजे फ्लेवर नसलेलं असतं. तर अगोदर आपण कॉर्नस्टार्च बनवूया. ते व्हाईट होतात आणि जे कस्टर्डचे आहेत ते थोडेसे येलो होतात. तर या वाटीने मी अर्धी वाटी कॉर्नस्टार्च घेते आणि एक वाटी पाणी घेते. तर मी इथे अर्धी वाटी कॉर्नस्टार्च घेतलेले आहे. हे अगदी ॲक्युरेट प्रमाण आहे याचं, जे की परफेक्ट फालुदा आपले बनतील. यात जाईल चवीसाठी 2 टेबलस्पून साखर, छान चव लागण्यासाठी. तुमच्याकडे रोज वॉटर असेल तर तुम्ही रोज वॉटर पण यूज करू शकता. मी रोज वॉटर टाकत नाही त्यामध्ये. आपण आता टाकतोय 1 वाटी पाणी आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालं की आपण पॅनमध्ये याला शिजवून घेऊया. आता मी इथे एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. गॅस ऑन करते. तुम्ही याला काय करा, त्यात रोज वॉटर जरी टाकलं तरी चालेल. आता याला आपण शिजवून घेऊ छानपैकी. हे पॅनमध्ये टाकते वेळेस मी थोडासा गॅसचा फ्लेम मोठा केलेला आहे. एक वेळेस छान असं मिक्स करून टाका, म्हणजे यात गाठी असू नये, जेणेकरून आपलं पीठ हे छान शिजेल आणि फालुदा हे मस्त एकदम बनतील त्यासाठी. तर आता हे पॅनमध्ये गेलेलं आहे. लहान गॅसचा फ्लेम करते मी आणि याला छान असं शिजवून घेते. एकदम घट्ट शिजवून घ्यायचं आहे. याचं जे पाणी आहे ते पूर्ण मुरलं पाहिजे आतमध्ये. तर याला अगोदर आपण शिजवून घेऊया. पटकन घट्ट होतं, असं काही नाही, जास्त वेळ लागत नाही. जसं आपण खारुड्या बनवतो, पापड वगैरे बनवते वेळेस, खारुड्या बनवते वेळेस जसं होतं तसं हे पीठ घट्ट होत जातं. मी स्पून दुसरा घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे घट्ट होत चाललेलं आहे. यातलं पाणी हे पूर्णपणे मुरलं पाहिजे. छान असं घट्ट होऊ दे याला.
शिजवून घ्यायचं आहे छानपैकी, जेणेकरून हे जर कच्चं राहिलं तर आपला फालुदा हा तुटेल मध्ये मध्ये. जर हे कच्चं नाही राहिलं, पूर्ण पाणी निघून गेलं आणि हे शिजलं व्यवस्थित तर छान असा आपला हा फालुदा तयार होईल. हे बघा, हे छानपैकी आपलं घट्ट झालेलं आहे. याला 1 मिनटं ते अर्धा मिनटं शिजू देईन मी, म्हणजे छान हे आपलं कॉर्नस्टार्च जे आहे ते छानपैकी शिजेल आणि गरम गरम याला आपण शेवग्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा, याचा थिकनेस पण आपण दाखवते मी तुम्हाला. हा बघा, एकदम थिक झालेला आहे छानपैकी, जसं कुरवड्याचं पीठ असतं तसं झालेलं आहे. आता गॅस ऑफ केलेला आहे मी. तुम्हाला जर गरम लागेल तर तुम्ही एका कपड्याच्या साहाय्याने शेवग्याला पकडू शकता. तर याला आपण शेवग्यामध्ये घालून घेऊया. थोडंसं गरम आहे, पोळेल तुम्हाला, त्यामुळं कपड्याचा यूज केला तरी चालेल. तर हे मी सगळं घालून घेते. तर आपला हा शेवगा मी भरलेला आहे छानपैकी. आता याला बंद करून घेऊ मस्त आणि याचे फालुदा पाडून घेऊ. आपलं बर्फाचं पाणी, चिल्ड पाणी आहेच. हे थोडंसं गरम लागेल, तुम्ही घेते वेळेस एक कपडा घ्या. याला आता आपण फिरवून घेणार आहोत. हा बघा, आपला फालुदा हा तयार झालेला आहे. लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण थंड पाण्यात टाकल्यामुळं हे चिटकणार सुद्धा नाही. मस्त असा हा आपला फालुदा तयार झालेला आहे. मी दाखवते तुम्हाला. मिनिट. मी थोडेसे तार मोठे ठेवलेले होते, तुम्ही यात हे शेवायचे जे तार आहे ती लहान जरी ठेवलात तरी चालेल. हे बघा, किती छान मस्त आपला फालुदा तयार झालेला आहे. आता यात मी कस्टर्ड पावडरचा सुद्धा करून दाखवेन तुम्हाला. आता इथे मी घेते अर्धी वाटी कस्टर्ड पावडर, जे की मी कॅन्टीनचं यूज करते. तुम्ही विकी फ्रीचं आहे ते कुठलंही यूज करू शकता, असं काही नाही. कस्टर्ड पावडर आपलं चालतं कुठलंही. ही पण अर्धी वाटी घेते मी.
हे मोजमाप एकदम करेक्ट ठेवा, म्हणजे आपले फालुदा हे एकदम मस्त बनेल, काही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही, तुटणार नाही, छानपैकी असे हे फालुदा आपले बनतील. तर आता हे आधीचीच वाटी आहे, व्हाईट कलर होता त्यामुळं मी काही चेंज केलेला नाही. यात मी अर्धी वाटी कस्टर्ड पावडर टाकते. यात परत चवीसाठी जाईल 2 टेबलस्पून साखर, जी की अप्रतिम चव येते. कस्टर्डमध्ये गोडपणा नसतो, त्यामुळं चव येण्यासाठी आपण पिठी साखर टाकलेली आहे. यात जाईल आता 1 वाटी पाणी. याला पण जसं आपण कॉर्नस्टार्चला मिक्स करून घेतलं होतं तसंच करून घ्यायचं आहे याला पण, आणि शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवण्याची पण मी पद्धत दाखवते तुम्हाला. इथे मी गॅस ऑन केलेला आहे, पॅन थोडंसं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता हे जे आहे आपलं कस्टर्ड पावडर, याला छानपैकी मी मिक्स करते अगोदर, आणि याला पण आपण शिजवून घेऊया. म्हणजे यात गाठी ठेवायच्या नाहीत, छान मिक्स केला तर छान आपले फालुदा तयार होईल. चिल्ड वॉटर पाहिजे फक्त फालुदा बनवण्यासाठी. नंतर आपण जे शेवया बनवतो त्या बनवण्यासाठी चिल्ड वॉटर घ्या. बर्फ जरी असला तरी चालेल, बर्फच असू द्या शक्यतो. थोडंसं बर्फ टाकलात की होऊन जाईल, कारण शिजलेलं हे गरम गरम असतं त्यामुळं. तर याला आता पाणी आटेपर्यंत जसं अगोदर शिजवलं होतं तसं शिजवून घ्यायचं आहे. बघा यातलं सुद्धा पूर्ण पाणी असं आटवून घ्यायचं आहे आपल्याला आणि छानपैकी शिजवायचं आहे. हे जे दोन्ही फालुदा आहेत ते जे आहे 4 ते 5 जणांना कस्टर्ड आणि कॉर्नस्टार्चवालं जे बनवलेलं आहे ते दोन्ही 4 ते 5 जणांचं मोजमाप आहे. 5 जणांचा फालुदा इझी बनून जातो. तर याला मी 2 मिनटं शिजवून घेतलेला आहे मस्तपैकी. गॅस ऑफ करते आणि याला आपण या शेवग्यामध्ये घालून घेऊया. तोच शेवगा ठेवलेला आहे मी, काही चेंज केलेला नाही, फक्त थोडेसे अगोदर व्हाईट येतील, येणार नाहीत शक्यतो, कारण हे पूर्णपणे मी खाली करून घेतलेलं आहे. यात आता मी हे भरून घेते मस्तपैकी छान, आणि आपले कलरवाले हे असे फालुदा तयार आहे. बघा किती सोपं आहे, घरच्या घरी आपण फालुदा सुद्धा बनवू शकतो. बरेच जणांना वाटतं की बाबा हा हे फालुदा कसं बनवायचा, तर अगदी सोपी पद्धत आहे, यात काहीच अवघड नाही.
तर हे मी अगोदर भरून घेते. तर हे आधीचंच पाणी आहे, थंड आहे, त्यामुळे मी काही पाण्याला चेंज केलेला नाही. गरम गरमच आपल्याला याला या पाण्यात सोडायचं आहे. तर बघा, हे कस्टर्डवाले सुद्धा आपले फालुदा तयार झालेला आहे मस्तपैकी. तुम्हाला एक मिनिट दाखवते मी. बघा किती छान आहे, लॉंग लॉंग आहे, तुटत सुद्धा नाही, छान तयार झालेला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग आता सर्व करूया. माझ्याकडे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं नाही आहे, पण चॉकलेट फ्लेवरचं सिरप आहे, ते मी ग्लासमध्ये घालून घेते अगोदर. तुमच्याकडे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता, असं काही नाही. हे बघा, असं घालून घेतलेलं आहे. आता यात जाईल आपली रबडी, जी की आपण बनवलेलं आहोत. मुलांनी खाल्लीत रबडी अगोदरच, त्यांना खूप आवडती. तर हे क्रश केलेलं आईस आहे, मी आईस घालून घेते थोडंसं. तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल तर स्किप करू शकता, असं काही नाही. आता यात जाईल सब्जा, जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. हे मी सब्जा भिजत घातलेला होता, त्यातलं पाणी गाळून असं घेतलेलं आहे. 2 ते 4 चम्मच हे सब्जा इथं मी घालते. त्यातलं पाणी छान असं नितळून आलेलं आहे. आता यात जाईल एकात मी कस्टर्डवाला घालणार आहे फालुदा आणि एकात जो आपण कॉर्नस्टार्चवाला टाकला होता तो टाकणार. हे गेला कस्टर्डवाला, सॉरी कॉर्नस्टार्चवाला, आणि हा जाईल आपला कस्टर्डवाला.
आता यात जाईल आईस्क्रीमवरती. तुम्ही कुठलाही आईस्क्रीम टाकू शकता. माझं हे आहे अफगाण ड्रायफ्रूट्सवाला आहे. तुम्ही व्हॅनिला फ्लेवरसुद्धा टाकू शकता, असं काही नाही. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही यूज करू शकता. तर यात आपलं हे गेलं आईस्क्रीम. आता याच्यावरती जाईल चॉकलेट सिरप. सिरप तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, स्किप करायचं असेल तर स्किप करा, असं काही नाही. याच्यावरती जाईल आपली चेरी, जे की एकदम मस्त लुक देते. तर आपला फालुदा हा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपला फालुदा तयार झालेला आहे. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.